आजपासून अठराव्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. आज पहिलाच दिवस आहे आणि नवनिर्वाचित खासदारांच्या शपथविधीनं संसदेचं कामकाज सुरू होईल. शपथविधीचा हा कार्यक्रम दोन दिवस चालणार आहे. आज पहिल्या दिवशी दोनशे ऐंशी खासदार शपथ घेतील. उद्या दोनशे चौसष्ट खासदारांना शपथ दिली जाईल.
उस समय अहंकार।
नीट प्रकरणावरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे सरकारकडूनही विरोधकांना प्रत्युत्तर देण्याची तयारी करण्यात आली आहे. त्या संदर्भात भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या निवासस्थानी बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये नीटवरून काय उत्तर द्यायचं याची रणनीती आखण्यात आली आहे. आजपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अधिवेशनात सरकारची कोंडी करण्यासाठी समाजवादी पक्षानं खासदारांची बैठक बोलावली आहे. दिल्लीच्या संसद कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीला अखिलेश यादव मार्गदर्शन करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांची आज बैठक आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. मनसेकडून विधानसभेसाठी राज्यभरात उमेदवारांची चाचपणी केली जाते आणि त्याबाबत आज या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. वांद्रेतल्या एमआयजी क्लब इथं ही बैठक होणार आहे. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते. त्यांनी नुकतंच भाजप पक्षाला रामराम केलाय. सूर्यकांता पाटील यांचा आजच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश होण्याची शक्यता आहे. अब्दुल सत्तार नेमकं कोणत्या दिशेनं तोंड करून उभे राहतात त्यावर त्यांना विधानसभेला निवडून आणायचं की पाडायचं हे ठरवणार असल्याचं माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. ते कोणती भूमिका घेतात यावर मी ठरवणार असल्याचं दानवे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता खासदार संजय राऊत यांना टोला लगावला. काही लोकांना बांबू लावले पाहिजेत, सकाळीच भोंगा वाजतो असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. तर मुंबईमध्ये आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा जास्त आहे, मात्र सांगलीच्या जागी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं काम केलं नाही असा आरोप संजय राऊत यांनी केलाय.
जागा वाटपावर चर्चा सुरू झालेली आहे. शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा महाराष्ट्रात सगळ्यात
केंद्र सरकारनं सगळ्यात जास्त टार्गेट केल्याचा फटका हा शिवसेनेला बसलाय, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत स्ट्राईक रेटचा विषय नाही असा दावा राऊतांनी केलाय.
आठ जागांची विजयी होईल, हे खरं आहे.
पुढच्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यामध्ये चार ते पाच काँग्रेसचे आमदार निवडून येतील. राज्यात वसंतदादांच्या विचारांचा मुख्यमंत्री व्हावा आणि विश्वजित कदम यांच्या रूपामध्ये मुख्यमंत्री होणार असा विश्वास विशाल पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल असा दावा काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केलाय. मुख्यमंत्री प्रचारात उतरले तरी मला आव्हान वाटत नाही, मला शिक्षकांच्या प्रश्नांचं आव्हान वाटतं असं वक्तव्य नाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केलंय. गेल्या सहा वर्षात विद्यमान आमदारांनी शिक्षकांच्या कोणत्याही प्रमुख मागण्या पूर्ण केल्या नसल्याचा आरोप कोल्हेंनी केलाय. आदित्य ठाकरेंनी भाजपला टोला लगावलाय. मैदानामध्ये चिखल आहे पण इथं कमळ येऊ देणार नाही असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. वरळीतल्या फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनाला आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी मैदानात चिखल असल्यावरून त्यांनी भाजपला टोला लगावला.
नांदेडमध्ये भाजपच्या बैठकीत गोंधळ झाला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत भाजपची बैठक आयोजित केली होती. लोकसभेतल्या पराभवाची कारण मीमांसा करण्यासाठी पक्ष निरीक्षक म्हणून विखे पाटील यांना पाठवण्यात आलं. मात्र विखे पाटील बैठकीला येण्यापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. भिवंडी लोकसभेत अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आता मिशन विधानसभेच्या कामाला लागलेले आहेत. सांबरे भिवंडी लोकसभेतील सर्व विधानसभांमध्ये ते आपल्या जिजाऊ संघटनेचे उमेदवार उभे करणार आहेत. कल्याण पश्चिममध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत विविध ठिकाणी तेवीस ठिकाणी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विजेच्या कडकडाटासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड शहर आणि परिसरात पावसानं हजेरी लावली. बनकिन्होळा इथं पावसानं गेल्या सात ते आठ दिवसांपासून उघडीप दिली होती. काल झालेल्या पावसानं शेतकऱ्याला दिलासा आता मिळणार आहे. राज्यातल्या पुढचे आठ दिवस आता पावसाचे असणार आहेत. कोकणामध्ये बहुतेक ठिकाणी पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढचे चार दिवस मुंबईसह संपूर्ण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रायगड जिल्ह्याच्या उत्तर भागातील शेतकरी चिंतेत आहेत. उन्हाळ्यामध्ये इथं धूळ पेरणी केली जाते, मात्र पावसाअभावी रोपांची उगवण न झाल्यानं पुन्हा पेरणी करण्याची वेळ आली आहे. अलिबागच्या खारेपाट भागातले शेतकरी रोहू पद्धतीनं भाताची पेरणी करताना दिसतात.
Zee चोवीस तास.